वळूया पुढच्या बातमीकडे. पावसाळा आणि खड्डे हे समीकरणच गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला पाहायला मिळते आणि अशातच mumbai आणि nagpurमध्ये याच खड्ड्यांच्या विरोधात राजकीय संघटनांकडून आंदोलन करण्यात आलेलं होतं. mumbai मध्ये उड्डाणपुलावर जे खड्डे पडलेले होते त्या विरोधात आता राष्ट्रवादी congress अर्थात sharad pawar आंच्या पक्षाकडून हे आंदोलन करण्यात आलं. तर nagpurात काँग्रेसनं खड्ड्यांविरोधात आक्रमक पवित्रा घेत ठिय्या आंदोलन केलं. शहरातील विविध रस्त्यांवरील खड्ड्यांसंदर्भात congress कार्यकर्त्यांनी शहरातील प्रमुख रस्त्यांवरील खड्ड्यांच्या फोटो आणि gps location सह हे आंदोलन केलं. मनपाचा खड्डेमुक्त nagpurचा दावा खोटा ठरवण्यासाठी हा एक प्रकारे congress कार्यकर्त्यांनी पुरावा दिला असं म्हणत त्यांनी हे आंदोलन केलं. आंदोलनकर्त्यांनी पालिकेच्या अधिकाऱ्यांनाही भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी भेटू न दिल्यानं कार्यकर्ते आणखी आक्रमक झाले.